नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चमचमीत असा मसाले भात. एक विशिष्ट प्रकारचं वाटण घालून हा मसाले भात आपण बनवलेला आहे. लग्नाच्या पंगतीला किंवा भंडाऱ्यामध्ये असा मसाले भात बनवला जातो. तांदूळ कुठलाही घ्या, अगदी वाटण घातल्यामुळे भात हा मस्तच लागतो. अगदी चमचमीत असा हा भात तयार होतो. तर इथे आपण बासमती तांदूळ घेतलाय, 1 कप घेतलाय, अगोदर अजून 1 कप घेतलाय मी, एकूण 2 कप तांदूळ घेतलाय. हे स्वच्छ धुवून 20 मिनिट पाण्यात भिजत ठेवायचं आपल्याला. सर्व तयारी करेपर्यंत तांदूळ छान भिजला जातो. इथे बघा आपण सुकं खोबरं घेतलंय थोडंसं या मिक्सरमध्ये अगोदर तुकडे करून, 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली, काड्यासोबत कोथिंबीर घ्यायची, छान वास येतो. आलं घेतलंय अर्धा इंच. आता आपण गरम मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये एक तमालपत्र घातलंय मी, दालचिनीचे तुकडे घातले 2-3. आता आपण याच्यामध्ये काळी मिरी आणि चक्री फुलाचे असे तुकडे झालेले होते ते घातलेले आहेत. अख्खे धने घातले ते 1 चमचा आणि अर्धा चमचा जिरं घातलंय. एखाद दुसरा गरम मसाला नसला तरीही चालेल. आता हे आपण मिक्सरवर बारीक फिरवून घेणार आहोत. पाणी न घालता हे बघा मिक्सरवर फिरवून घेतले. छान भरड अशी ठेवायची, भरड तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. एका टोपामध्ये आता आपण 2 पळी तेल घालून घेणार आहोत. तुम्हाला जर तेलाच्या ऐवजी तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूप वापरू शकता. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 2 तमालपत्र आणि दालचिनीचे 2-3 तुकडे घातलेले आहेत. आता याच्यामध्ये एक कांदा घातला मिडियम आकाराचा, उभटसर असा कांदा चिरून घालायचा आणि टोमॅटोच्या देखील मोठ्या अशा फोडी करून घातलेल्या आहेत. हे आता तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि जे आता आपण वाटण बनवले सुकं ते आपण तेलामध्ये आता घालून घेणार आहोत. मंद आचेवर हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं असल्यामुळे पटकन याला तेलही सुटतं. आता 1-2 मिनटं छान मंद आचेवर याला परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घातले, लाल तिखट घालायचे, कलरसाठी हा मी बेडगी मिरची पावडर घातली अर्धा चमचा, गोडा मसाला घालायचा 1 चमचा. मी इथं छोटा चमचा असल्यामुळे 2 चमचे असा गोडा मसाला घालून घेतलेला आहे. हे आता तेलावर असं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. प्रत्येकाला चवीनुसार मीठ वेगवेगळं अशा प्रकारे लागतं, आपल्या आवडीनुसार मीठ घालायचे. आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत. तर एक बटाटा साल काढून मी कट करून घेतलाय, फ्लावर घेतलाय 1 वाटी आणि अर्धी वाटी गाजराचे तुकडे घेतलेत. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटाणा किंवा फरसबी अशा सगळ्या भाज्या वापरू शकता. तर आता हे भाज्या आपल्याला छान तेलावर अशा परतून घ्यायच्यात. मसाले आणि हे भाज्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्यात आता आपल्याला ह्या.
आता आपण याच्यामध्ये 2 चमचे दही घालून घेणार आहोत. दही जास्त आंबट नसावं, भाताला दही घातल्यामुळे छान टेस्ट येते. आता हे परत आपण मिक्स करून घेणार आहोत आणि 2 मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवून आता ह्या भाज्या छान शिजवून घेणार आहोत. मंद आचेवर ह्या भाज्या 2 मिनिट शिजवल्यामुळे 25% भाज्या शिजल्या जातात. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे आणि भाज्याही 25% अशा शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मगाशी जो तांदूळ आपण धुवून ठेवलाय ते आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तांदूळ कुठलाही घ्या, भात अगदी मस्तच होतो. चमचमीत असा भात तयार होतो. आता हे बघा, आपण तांदूळ घालून घेतलेत आणि हे मसाले आणि तांदूळ आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे. आता ह्या तांदळामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं आहे. तर इथे आपण 2 कप तांदूळ घेतले होते तर 4 कप पाणी घालायचे, म्हणजे दुप्पट पाणी घालायचे. जास्त जर चिकट भात आवडत असेल तर नवीन तांदूळ घ्यायचे आणि पाणीही थोडंसं जास्त घालायचे, म्हणजे चिकट भात छान तयार होतो. आणि नसेल चिकट भात आवडत तर जुना तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे मोकळा असा भात तयार होतो. हे बघा, मस्त भात तयार झालेला आहे. अगदी वासानेच तोंडाला सर्वांच्या पाणी सुटेल असा हा मसाले भात तयार झालेला आहे. अगदी चमचमीत, अगदी घरातल्या साहित्यात मसाले भात तयार होतो. आता हा आपण ताटात काढून घेऊया. अगदी पंक्तीत असतो तसा मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.